मिरज तालुक्यातील तेहतीस गावात महिला राज. मिरज तालुक्यातील चौसष्ट ग्रामपंचायतीच्या सरपंचांचे आरक्षण आज येथील बालगंधर्व नाट्य मंदिरात जाहीर करण्यात आले. चौसष्ट पैकी तेहतीस गावांमध्ये महिला सरपंच पदाचे आरक्षण पडले आहे. चौसष्ट ग्रामपंचायतीपैकी अनुसूचित जातीसाठी नऊ, अनुसूचित जमातीसाठी एक, नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी सतरा, खुल्या प्रवर्गासाठी सदतीस सरपंचाची पदे आरक्षित करण्यात आली. अनुसूचित जाती महिला हे आरक्षण पायापाचीवाडी, वाजेगाव, शिंदेवाडी, बिसूर या गावामध्ये पडले आहे. अनुसूचित जातीसाठी खुले आरक्षण हे सावळवाडी, लक्ष्मीवाडी, चाबुकस्वारवाडी, जानराववाडी, रसुलवाडी या गावांमध्ये पडलं आहे. लोकसंख्येच्या उतरत्या क्रमानुसार मनमोडी गावात अनुसूचित जमाती महिला हे आरक्षण पडलं आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी एकूण सतरा ग्रामपंचायतीचे आरक्षण काढण्यात येणार होते. सतरापैकी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला यासाठी नऊ ग्रामपंचायतीमध्ये आरक्षण काढण्यात आले. कांचनपूर, कळंबी, खटाव, बेडग, मल्लेवाडी, माळवाडी, सिद्धेवाडी, करोली, एम कवठेपिरान या गावामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला हे आरक्षण पडलं आहे. नागरिकांचा मामा मागास प्रवर्ग खुला हे आरक्षण दुधगाव, बुधगाव, कानडवाडी, शिपूर, संतोषवाडी, गुंडेवाडी, माधवनगर, कावजी, खोतवाडी या आठ गावांमध्ये पडलं आहे. सदतीस ग्रामपंचायतीमध्ये खुल्या प्रवर्गासाठी आरक्षण पडलेलं आहे. म्हैसाळ एस, कसबे डिग्रज, काकडवाडी, जुनी धामणी, डोंगरवाडी, तानंग, नरबाड, निलजी बामणी, पद्माळे, भवसे, मौजे डिग्रज, लिंगनूर, सांबरवाडी, अंकली, ढवळी, तुंग, वड्डी, कर्नाळ, सलगरे या गावांमध्ये सर्वसाधारण महिला आरक्षण पडलं आहे. तर सावळी, इनाम धामणी, विजयनगर, पाटगाव, बेळंकी, सोनी, हरिपूर, मालगाव, खंडेराजुरी, कौलापूर, कदमवाडी, आरग, एरंडोली, टाकळी, नांद्रे, बामलोली, सोलवाड, समडोळी या गावांमध्ये सर्वसाधारणपणे खुलं आरक्षण पडलं आहे. अनुसूचित कुटुंब नसतानाही रसुलवाडीत अनुसूचित जातीचे आरक्षण रसुलवाडी या गावामध्ये अनुसूचित जातीचे ग्रामस्थ नाही, त्यामुळे तेथेही जागा रिक्त राहणार का असा सवाल उपस्थित होतो आहे.
नमस्कार, मी डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ, तहसीलदार मिरज तथा प्राधिकृत अधिकारी, माननीय जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत प्राप्त निर्देशास अनुसरून मिरज तालुक्यातील एकूण चौसष्ट ग्रामपंचायतींपैकी सरपंच आरक्षण सोडत आज बालगंधर्व नाट्यगृह मिरज या ठिकाणी पार पडलेली आहे. सदरच्या ग्रामपंचायत सरपंच आरक्षण सोडतीसाठी पर्यवेक्षणीय अधिकारी म्हणून माननीय उपविभागीय अधिकारी मिरज दिघे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आजची सरपंच आरक्षण प्रक्रिया या ठिकाणी घेण्यात आली. यामध्ये मिरज तालुक्यामधील चौसष्ट ग्रामपंचायतींमध्ये यापूर्वी दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सरपंच पदाचं आरक्षण प्रक्रिया काढण्यात आलेली होती. यामध्ये दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीसची जी अधिसूचना आहे ग्रामविकास विभागाची, तर त्या अधिसूचनेला अधिक्रमित करून यामध्ये दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीसच्या अधिसूचनेप्रमाणे संपूर्ण चौसष्ट ग्रामपंचायतींमधील आरक्षण प्रक्रिया नव्यानं सोडतीसाठी आम्हाला माननीय जिल्हाधिकारी सरांकडून आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्राधिकृत करण्यात आलेलं आहे आणि त्याबाबत आज सर्व चौसष्ट ग्रामपंचायतींचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि विविध नागरिक, पत्रकार बंधू यांच्या उपस्थितीमध्ये सदरची प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. सदरची प्रक्रिया करत असताना सरपंच पदाचं आरक्षण कोणत्या नियमांद्वारे काढण्यात येतं, त्यामध्ये सरपंच, उपसरपंच निवड नियम जे आहेत आणि मुंबई ग्रामपंचायत अधिनियमातील सर्व तरतुदी यांचं विश्लेषण करून सांगण्यात आलं. त्यानंतर सन दोन हजार अकराची जनगणनेची जी लोकसंख्या आहे यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि या प्रवर्गांमधील आरक्षण जाहीर केल्यानंतर उर्वरित जे आहे ते सर्वसाधारण या प्रवर्गासाठीची आरक्षण प्रक्रिया काढण्याची प्रक्रिया पूर्ण केली जाते. यामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीची लोकसंख्या टक्केवारीच्या उतरत्या क्रमानं ज्या ग्रामपंचायतींमध्ये यापूर्वी एकदाही आरक्षण निश्चित करण्यात आलेलं नाही, पडलेलं नाही, अशा ग्रामपंचायती नंतर आळीपाळीने आपल्याला सदरची राखीव पदं त्या ठिकाणी ठेवणं अपेक्षित आहे. त्याप्रमाणे मिरज तालुक्यामध्ये एकूण अनुसूचित जातीसाठी नऊ इतकी पदं आहेत. त्या नऊपैकी पन्नास टक्के प्रमाणे महिलांचं आरक्षण त्या ठिकाणी निश्चित करण्यात आले. अनुसूचित जमातीसाठीची एक ये एवढ्या ग्रामपंचायतीला आरक्षण आपल्याकडं मिळालेलं आहे आणि ते एक पद जे आहे ते अनुसूचित जमाती स्त्रीसाठी आरक्षित करण्यात आलेलं आहे. नागरिकांच्या मागास प्रवर्गामध्ये एकूण सतरा इतक्या ग्रामपंचायती आपण आज आरक्षण काढण्यात आलेलं होतं. या सतरा ग्रामपंचायतींपैकी नऊ इतकी पदं जी आहेत ते नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी आरक्षित करण्यात आलेले आहेत आणि उर्वरित चौसष्टमधून अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि नागरिकांचा मागास प्रवर्गाचं आरक्षण निश्चित झाल्यानंतर उर्वरित सदतीस इतक्या ग्रामपंचायती ह्या सर्वसाधारण या प्रवर्गामध्ये आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. या सदतीसपैकी एकोणीस इतक्या ग्रामपंचायती सर्वसाधारण स्त्रियांसाठी आरक्षित असलेबाबत सर्वांना आपण या ठिकाणी सर्वांसमक्ष जाहीर केलेलं आहे. उपस्थित जे लोकसद लोकप्रतिनिधी आहेत किंवा सदस्य आहेत त्यांच्या विविध शंकांचं देखील निरसन करण्यात आलेलं आहे. सदरची प्रक्रिया पूर्ण शांततेत आणि सुरळीतपणे या ठिकाणी निर्विघ्नपणे पार पडलेली आहे. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Miraj.